अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shreeswamisamarth. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दत्तगुरूंची अशी प्रभावी सेवा बघणार आहोत. बघा, कालच्या व्हिडिओमध्ये आपण आणि गुरुपौर्णिमा जवळ आलेली आहे. येत्या 21 जुलै 2024 रोजी आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेनिमित्त दत्तगुरूंची आणि आपल्या स्वामी समर्थ महाराजांची प्रभावी सेवा कोणती करावी हे म्हणजे 21 दिवसाची सेवा कोणती करावी हे आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तो व्हिडिओ अजून तुम्ही बघितला नसेल तर नक्की चेक करा आणि नक्की बघा. बघा, तर या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत की दत्तगुरूंचे असे प्रभावशाली आणि तितकेच प्रभावी शीघ्र फलदायी मंत्र आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, आपल्या आयुष्यामध्ये असे अनेक समस्या असतात की त्या समस्यातून आपल्याला बाहेर पडता येत नाही आणि दत्तगुरू हे सगळ्या देवांचे बाप आहेत असं म्हटलं तरी चालेल. भूत, प्रेत, पिशाच बाधा, करणी बाधा या सगळ्यावर दत्तगुरूंची कोणतीही सेवा मात करू शकते असं म्हटलं जातं. बघा, आपल्या आयुष्यात संकटं काही सांगून येत नाहीत, बरेच संकट आपल्या आयुष्यामध्ये असतात. कधी अचानक अपघात होतो, कधी अचानक कोणी आजारी पडतं, त्याचबरोबर आपल्याला संतान प्राप्ती नसते, जरी संतान म्हणजे गर्भधारणा राहत असेल तरी वारंवार गर्भपात होत असतो. त्याचबरोबर घरामध्ये कोणीतरी सतत एखाद्या वेळेस आजारी पडत असतं, घरामध्ये आर्थिक समस्या असतात. ह्या सगळ्या समस्यांवरती दत्तगुरूंचे असे प्रभावी मंत्र आज मी तुम्हाला सांगणार आहे. आता ताई म्हणाल की हे सगळे, आता हे 4-5 मंत्र आहेत, हे सगळे आम्ही म्हणायचे का? बघा, सगळे म्हटलात तर काही हरकत नाही, पण तुम्हाला जी समस्या आहे, समजा आता तुम्हाला आर्थिक समस्येतून तुम्ही जात आहात, तर जो आर्थिक समस्ये निवारण करण्याचा जो प्रभावी मंत्र आहे तो तुम्ही येत्या गुरुपौर्णिमेपर्यन्त रोज म्हणू शकता. कुणाच्या घरामध्ये सतत आजारपण असेल, तुमचे मिस्टर आजारी असतील, कोणी इतर व्यक्ती आजारी, सतत आजारी असेल, तर ती व्यक्ती आजारातून मुक्त व्हावी, आजारातून बरी व्हावी यासाठी तो आजारावरती किंवा आरोग्यासाठी जो काही प्रभावी मंत्र आहे तो तुम्ही म्हणू शकता. तर आता चला, हे कोणते आणि कोणते प्रभावी मंत्र आहेत ते आपण बघूया. बघा, सगळ्यात महत्त्वाचं गुरुपौर्णिमेपर्यंत, आता हा व्हिडिओ ज्या दिवशी, असं काही नाही की ठराविक वेळेपासूनच ही सेवा चालू केली पाहिजे असं काही नाही. बघा, ज्या दिवशी तुमच्यासमोर हा व्हिडिओ येईल त्या दिवशीपासून तुम्ही हा मंत्राचा जप करायला चालू करू शकता. असं काही नाही की 21 दिवस म्हटलं पाहिजे, 11 दिवस म्हटलं पाहिजे, असं काही नाही. तुम्ही कधीही ही सेवा करू शकता, कुठेही करू शकता, बसमध्ये. फक्त मनात श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा. सेवा करण्याआधी स्वामींचं नामस्मरण करा, दत्तगुरूंचं स्मरण करा आणि मग सेवेला चालू करू शकता. आता सगळ्यात पहिला मंत्र कोणता? बघा, अचानक आलेल्या संकटासाठी. बघा, आपण आपल्या आयुष्यात अचानक एखादं संकट येतं, अचानक आपलं अपघात होतो किंवा अचानक एखादं आर्थिक अडचण येते किंवा काहीतरी असं अचानक संकट येतं आणि त्यातून संकटातून आपल्याला बाहेर पडता येत नाही किंवा बाहेर पडण्यासाठी मार्ग मिळत नाही. त्यासाठी दत्तगुरूंचा असा प्रभावी मंत्र तुम्हाला आज मी सांगणार आहे. जर तुमच्यावर असं एखादं संकट आलेलं असेल, तुम्हाला त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग मिळत नसेल, तर तुम्ही येत्या गुरुपौर्णिमेपर्यंत हा मंत्र जो आहे तो कंटिन्यू म्हणजे रोजच्या रोज म्हणू शकता, याचा जप करू शकता. आता तो मंत्र कोणता बघा, मंत्र संस्कृतमध्ये आहेत, थोडे अवघड आहेत, पण तुम्ही म्हणायला चालू करा, जसं जसं म्हणाल तसं तुम्हाला सवय होत जाईल. आणि हे मंत्र जे आहेत ते मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण देईल, तुम्ही वहीवरती लिहून घेऊन हे मंत्र म्हणू शकता आणि वरती स्क्रीनवर पण देईल. तर त्यातला पहिला म्हणजे अचानक आलेल्या संकटासाठी कोणता मंत्र म्हणावा बघा, त्यातला पहिला मंत्र जो आहे तो अनुसूयात्री संभूतो दत्तात्रेय दिगंबरः स्मर्तृग्रामी स्वभक्ताना मुद्रुतः भवसंकटतः. तर हा आहे पहिला मंत्र. परत एकदा सांगते, अनुसूयात्री संभूतो दत्तात्रेयो दिगंबरः स्मर्तृग्रामी स्वभक्ताना मुद्रुतः भवसंकटातः. हा मंत्र जो आहे तो दत्त महाराजांचा सगळ्यात प्रभावी मंत्र आहे. अचानक एखादं संकट आपल्यावर आलं तर त्यातून आपल्याला हा जर मंत्राची आपण सेवा केली, मंत्राचे जप केला तर त्या संकटातून मार्ग आपल्याला मिळत असतो. आणि तुमच्यावर जर असं कोणतं संकट आले तर नक्कीच या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. आता जर तुम्ही आर्थिक समस्येतून जात असाल, तुम्हाला एखादी पैशाची अडचण आहे किंवा कुठेतरी बाहेर पैसे अडकलेले आहेत किंवा एखाद्याला तुम्ही दिलेले आहेत तो व्यक्ती परतच देत नाही किंवा खूप मोठी तुमच्याकडे पैशाची अडचण आलेली आहे आणि पैसे तुमच्याकडे नाही आहेत, म्हणजे कुठून उभे पैसे करावे अशी जर तुमची स्थिती झाली असेल तर तुम्ही आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी किंवा धनवृद्धीसाठी हा जो दुसरा मंत्र आहे तो या मंत्राचा जप करू शकता. आता कोणता मंत्र बघा, दरिद्री विप्रगेहे ह्या शाकम भुक्तोत मश्रियम ददौ श्री दत्तदेवः सह दरिद्र्याची प्रदोवतुः. हा मंत्र जो आहे तो थोडासा अवघड आहे, पण जसं जसं तुम्ही म्हणाल तसं तुम्हाला पाठ होईल आणि तुम्ही बघून देखील एखाद्या कागदावर नोट करून घ्या आणि बघून देखील हळूहळू हळू म्हटलं तरी काही हरकत नाही. परत एकदा मंत्र सांगते, दरिद्र विप्रगेहे यहा शाकम भुक्तोत मिश्रयमः ददो श्री दत्तदेवः स दरिद्र्याची प्रदो वतुः. हा मंत्र आहे. आता यानंतर बघा संतान प्राप्तीसाठी बघा, आपलं आई होणं हे सगळ्यात जगातलं सगळ्यात मोठं सुख आहे. माझं तर म्हणायचं जगातल्या प्रत्येक स्त्रीला आई होण्याचं सुख मिळो आणि आई होण्याचं सुख जे असतं ते वेगळंच असतं. आणि बघा कधी कधी आपल्या मेडिकल प्रॉब्लेम असतो, कधी कधी आपले भोग असतात जे भोगल्याशिवाय आपल्याला अनेक संकटातून मुक्ती मिळत नसते. तर काही असे जोडपेसुद्धा आहेत, असे कपलसुद्धा आहेत की त्यांना लग्नाला 10 वर्ष झाली, 12 वर्ष झाली, 5 वर्ष, 7 वर्ष तरीसुद्धा अजून संतान प्राप्ती होत नाही किंवा गर्भधारणा जरी राहील तरी सतत वारंवार गर्भपात होत असेल तर तुम्ही या दत्तगुरूंचा हा जो प्रभावी मंत्र आहे त्याचा गुरुपौर्णिमेपर्यंत किंवा रोज जरी याचा जप केला तर तुम्हाला नक्कीच सुंदर अनुभव येईल. जरी गर्भधारणा राहिली असेल तर कंटिन्यू तुमचे जी काही तुमचं जे बाळ आहे ते व्यवस्थित राहील आणि तुम्हाला संतान प्राप्ती होईल. आता मंत्र कोणता बघा, दरीकृत्यम पिशाचार्ती जीव इत्वा मृतम सुतम यो भूतभिष्ट दहा पातुसनः संतानवृद्धी कृतः. मंत्र थोडे अवघड आहेत मला माहिती आहे, पण तुम्ही नोट करून लिहून घेतलं तरी म्हणलं हळूहळू तुम्हाला जसे उच्चार येतील तसे तुम्ही म्हणलं तरी चालेल. जसं जसं म्हणत जाल तसं तुम्हाला सवय होत जाईल. तर परत एकदा सांगते, दरिकृत्यम पिशाचार्ती जीवयित्वा मृतम सुतम यो भुदभिष्टतः पातुम स ना संतानवृद्धिकृतः. हा जो मंत्र आहे तो दत्तगुरूंचा संतान प्राप्तीसाठीचा प्रभावशाली मंत्र आहे. आता त्यानंतर कर्जमुक्ती. कर्जमुक्ती म्हणजे प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यातला नको असणारा काय म्हणतात तो पॉईंट किंवा नको असणारी गोष्ट आहे. बघा, कर्ज कुणाला नसतं, तुमच्यापासून माझ्यापर्यंत सगळ्यांना कर्ज असतं. आणि एक कर्ज फेडण्यासाठी आपण दुसरं कर्ज घेतो, दुसरं फेडण्यासाठी तिसरं घेत असतो आणि असं करत करत मोठा डोंगर आपल्या डोक्यावरती कर्जाचा होतो आणि त्या कर्जातून बाहेर कसं पडावं, ते कर्ज कसं फेडावं हे आपल्याला कळत नसतं. बघा, आता ताई म्हणाल हा मंत्र म्हणल्याने आमचं कर्जातून आम्हाला मुक्ती मिळेल का, तर असं अजिबात नाही. बघा, ते कर्ज फेडण्यासाठी तुमच्याकडे लक्ष्मीप्राप्तीचे मार्ग मोकळे होतील, पैसा तुमच्याकडे कोणत्या ना कोणत्या मार्गाने येईल. आणि पैसा बघा, पैसा येण्यासाठी लक्ष्मी स्थिर राहण्याचे कष्ट हे करणं आहे, पण कष्टाची चीज होण्यासाठी, आपल्या नशिबाला साथ मिळण्यासाठी ह्या सेवा ज्या आहेत त्या आपल्या कामी येत असतात. म्हणून कर्जातून मुक्ती मिळवण्यासाठी किंवा धनप्राप्तीचे मार्ग मोकळे होण्यासाठी हा जो मंत्र आहे तो तुम्ही रोज म्हणू शकता. गुरुपौर्णिमेपर्यन्त रोज म्हणला तरी चालेल, तिथून पुढे रोज कंटिन्यू केला तरी चालेल. आता मंत्र कोणता बघा, अत्रेरात्म प्रदानेन यो मुक्तो भगवान ऋणात दत्तात्रेयम तमीशानः नमामि ऋणमुक्तये. हा मंत्र जो आहे तो सोपा आहे. बघा, परत एकदा सांगते, अत्रेरात्म प्रदानेन यो मुक्तो भगवान ऋणात दत्तात्रेयम तमीशानम नमामि ऋणमुक्तये. हा मंत्र जो आहे तो ऋणमुक्तीसाठी आहे. आणि दत्तगुरूंचे हे मंत्र जे आहेत ते खूप प्रभावी आहेत. आणि बघा, आपण जी सेवा करत असतो ना ती मनापासून केली तर अर्थात महाराजांच्यापर्यंत, दत्तगुरूंपर्यंत ती पोहोचतच असते. आणि गुरुपौर्णिमा जवळ आलेली आहे आणि आपल्या आयुष्यातल्या संकट, दुःख आपण कोणाजवळ मांडत असतो, बोलत असतो, अर्थात आपल्या गुरूंजवळ. आणि ज्याच्या पाठीवरती त्याच्या गुरूंचा आशीर्वाद आहे त्याच्या आयुष्यात कधीच कोणतं संकट येत नाही. आणि जरी आलं तरी आपले जे गुरु आहेत त्यातून ते त्या संकटावर मात करण्याची ताकद आपल्याला गुरूंच्यामुळे मिळत असते, त्यांच्या सेवेमुळे मिळत असते. म्हणून गुरुपौर्णिमेपर्यंत हे जे दत्तगुरूंचे प्रभावशाली मंत्र आहेत ते तुम्ही रोज या मंत्राचा जप करू शकता. सगळे म्हणले तरी चालेल, पण तुम्हाला जी समस्या आहे त्या समस्येवरचा जो प्रभावी मंत्र आहे त्या एका मंत्राचा जप तुम्ही केला तरी चालेल. बघा, आता कसा करायचा, तुम्ही रोज 11 वेळा करू शकता, 21 वेळा करू शकता, एक माळ देखील केली तर अतिशय उत्तम. बघा, थोडे मंत्र अवघड आहेत त्यामुळे थोडा वेळ लागू शकतो, पण तुम्ही जसं म्हणाल तसं जसं जसं म्हणत जाल तसं तुम्हाला पाठ देखील होईल. पण सेवेमध्ये सातत्य ठेवा, खंड पडू देऊ नका. नक्कीच तुम्हाला या मंत्रांचा चांगला अनुभव येईल, चांगले या सेवेचा जो आहे चांगला अनुभव येईल. तुमचं जे काही संकट आहे त्यातून तुमची मुक्ती होईल. दत्तगुरूंचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील. बघा, आणि सगळ्यात महत्त्वाचं, दत्तगुरूंची आणि आपल्या स्वामी महाराजांची कोणतीही सेवा 12 ते 12:30 या वेळेत करायची नाही. ज्या दिवशी तुमच्या घरात नॉनव्हेज आहे त्या दिवशी हे मंत्र चुकूनही म्हणायचे नाहीत किंवा चुकूनही ते जे तुम्ही ज्याच्यावरती लिहून घेतलेले आहे त्या कागदाला, त्या वहीला हात अजिबात लावायचा नाही. तर अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.